ऐका ना, आज जेवायला काय बनवले ते बघूया. तर चला, ही आहे गरमागरम लुसलुशीत चपाती. तर आज गणेश जयंती आहे, म्हणजे आज गणपतीचा जन्मकाळ आहे. तर आज आमच्या मंदिरामध्ये महाप्रसाद असतो. तर आज महाप्रसाद काय दिलाय ते बघूया. चला, आता दुसरा पदार्थ आहे, हे आहे लाल भोपळ्याचे घारगे. जे थंडीच्या दिवसात लाल भोपळे बाजारात येतात, त्याचे मस्तपैकी असं शिजवून गूळ घालून पीठ घालून घारगे बनवले जातात. ते खूप पौष्टिक असतात आणि उष्ण पण असतात. तर हा आहे तिसरा पदार्थ, जो अक्खा मसूर आहे, पण अक्खा मसूरची आमटी आहे. हे आहेत बेळगावचे अक्खा मसूर, जे चवीला चांगले आणि पौष्टिक असतात. दुसरे अक्खा मसूर असतो जो साधा असतो, तो मोठा आणि जरासा असा पसरट असतो, पण चवीला एवढा खास नसतो. आणि हा जो आहे बेळगावी, तो जरा बारीक असतो, पण चवीला एकदम पौष्टिक असतो. ह्याची चव छान लागते आणि हे जरा महाग असतो. तर चला, आता आपला चौथा पदार्थ काय बघा, किती सुंदर ही आमटी केलेली आहे, साधी आणि सिंपल घरगुती टाईप. तर आता चौथा पदार्थ बघूया काय आहे. तर हा आहे गणपतीमध्ये मिळालेला, आमच्या इथे महाप्रसाद केला होता, मसाले भात. तर हे दिडक्याच्या शेंगा घातलेल्या आहेत, बटाटे घातलेले आहेत आणि असा छान असा वाटाणे घातलेले आहेत आणि असा छान मस्तपैकी मोठ्या पातेल्यात केलेला आहे हा भात. आणि हा महाप्रसाद इतका सुंदर झालेला आहे. तर मी हा चवीनं खाल्लेला आहे आणि हा गणपती बाप्पांचा आशीर्वाद असल्यामुळं मी तो सगळा संपवलेला आहे. तर चला मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. Thank you.